श्री स्वामी समर्थ. लग्नानंतर घालायचे महत्त्वाचे दागिने व त्यांचे महत्त्व. नववधूच्या शरीरावर नथ, गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या, पायात पैंजण आणि बोटांमध्ये जोडवी येते. पण यामागे देखील शास्त्र आहे. वैज्ञानिक महत्त्व. या सर्व सुवासिनीच्या निशाणी मानल्या जातात, पण याचे वैज्ञानिक महत्त्व देखील आहे. जोडवी शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. त्याचप्रमाणे हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी हे मदत करते. दोन्ही पायात जोडवे घालणे शरीरातील ऊर्जेचे प्रमाण व्यवस्थित राहते. जोडवी घातल्याने थायरॉईड धोका कमी होतो. वाचून तुम्हाला थक्का बसे बसेल. जोडवी घातल्याने मासिक पाळीमध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतात. पायातील पैंजण आणि जोडव्याचे आपल्या आरोग्याशी काही कनेक्शन आहे. या गोष्टींमुळे आरोग्यावर सकारात्मक बदल होतो. त्यासाठी लग्नानंतर घालायचे महत्त्वाचे दागिने, ह्यात सगळ्यात महत्त्वाचा दागिना म्हणजे जोडवी. चांदीचे जोडवी घालणे हे महिलांनी उपयुक्त आहे.